पर्यावरण क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी संधी आणि नवीन पिढीसाठी पर्यावरण रक्षणाचे मोठे आव्हान. आजकाल पर्यावरण हा विषय केवळ चर्चा आणि चिंता करण्याचा राहिलेला नाही, तर तो एक महत्त्वपूर्ण आणि वेगाने वाढणारे क्षेत्र बनला आहे. विद्यार्थ्यांसाठी या क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध आहेत, ज्यांच्या माध्यमातून ते केवळ करिअर घडवू शकत नाहीत, तर आपल्या पृथ्वीच्या संरक्षणासाठी सक्रिय योगदान देऊ शकतात. मात्र याच वेळी नवीन पिढीसमोर पर्यावरण रक्षणाचे आव्हान देखील खूप मोठे आहे, ज्याचा सामना करण्यासाठी सज्ज असणे अत्यंत आवश्यक आहे. पर्यावरण क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी संधी. पर्यावरण क्षेत्रात आज विविध प्रकारच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक संधी उपलब्ध आहेत. पूर्वी केवळ विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी मर्यादित असलेले हे क्षेत्र आता कला, वाणिज्य आणि अभियांत्रिकी शाखेतील विद्यार्थ्यांसाठीही खुले झाले आहे. शैक्षणिक संधी. अनेक विद्यापीठांमध्ये पर्यावरण विज्ञान, पर्यावरण व्यवस्थापन, नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन, जल व्यवस्थापन, हवामान बदल आणि शाश्वत विकास यांसारख्या विषयात पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. या अभ्यासक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे मूलभूत सिद्धांत, समस्या आणि त्यांचे निराकरण करण्याचे तंत्र शिकवले जाते. यासोबतच पर्यावरण अभियांत्रिकी, आर्किटेक्चर या कायद्याचे अभ्यासक्रम, पर्यावरण संरक्षण कायदे आणि सामाजिक शास्त्रातील अभ्यासक्रम देखील महत्त्वाच्या संधी देतात. व्यावसायिक संधी. पर्यावरण क्षेत्रात शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी सरकारी आणि खाजगी अशा दोन्ही क्षेत्रांमध्ये रोजगाराच्या अनेक संधी आहेत. सरकारी क्षेत्र. पर्यावरण मंत्रालय, वन विभाग, प्रदूषण नियंत्रण मंडळ, कृषी विभाग, जलसंपदा विभाग आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पर्यावरण अधिकारी, वनपाल, प्रदूषण नियंत्रण निरीक्षक, संशोधन सहाय्यक आणि प्रकल्प समन्वयक अशा पदांवर संधी मिळू शकतात. गैरसरकारी संस्था. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन क्षेत्रात कार्यरत असलेल्या संस्थांमध्ये प्रकल्प व्यवस्थापक, संशोधन, जनजागृती समन्वयक आणि क्षेत्रीय कार्यकर्ता म्हणून काम करण्याची संधी मिळते. खाजगी क्षेत्र. ऊर्जा कंपन्या, उत्पादन उद्योग, बांधकाम कंपन्या आणि सल्लागार संस्थांमध्ये पर्यावरण व्यवस्थापक, ऊर्जा व्यवस्थापन सल्लागार, शाश्वतता सल्लागार आणि पर्यावरण लेखापरीक्षक म्हणून संधी उपलब्ध आहे. संशोधन आणि विकास. पर्यावरण क्षेत्रात सतत नवीन संशोधन आणि तंत्रज्ञानाची गरज आहे. त्यामुळे संशोधन संस्थांमध्ये आणि विद्यापीठांमध्ये संशोधक म्हणून काम करण्याची संधी मिळते. उद्योजकता. पर्यावरणपूरक उत्पादने आणि सेवा पुरवणारे व्यवसाय सुरू करण्याची मोठी क्षमता या क्षेत्रात आहे. सौर ऊर्जा, कचरा व्यवस्थापन, जैविक शेती आणि पर्यावरण पर्यटन यांसारख्या क्षेत्रात युवा उद्योग यशस्वी होऊ शकतात. कौशल्ये आणि विकास.
पर्यावरण क्षेत्रात काम करण्यासाठी केवळ पदवी असणे पुरेसे नाही, तर काही विशिष्ट कौशल्ये असण्याचेही आवश्यक आहे. भौगोलिक माहिती प्रणाली, दूरसंवेदन, पर्यावरणीय मॉडेलिंग, डेटा विश्लेषण, संवाद कौशल्ये आणि प्रकल्प व्यवस्थापन यांसारख्या कौशल्यांना आज खूप मागणी आहे. विद्यार्थी या कौशल्यांचे प्रशिक्षण घेऊन आपल्या करिअरच्या शक्यता वाढवू शकतात. सहभाग आणि सक्रियता. शालेय आणि महाविद्यालयीन स्तरावर पर्यावरण क्लबच्या माध्यमातून विद्यार्थी पर्यावरण संरक्षणाच्या विविध उपक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी होऊ शकतात. वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, जनजागृती रॅली आणि कार्यशाळा आयोजित करणे यांसारख्या ॲक्टिव्हिटीज विद्यार्थ्यांना नेतृत्व क्षमता आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव करून देतात. नवीन पिढीसाठी पर्यावरण रक्षणाचे मोठे आव्हान. आजची तरुण पिढी एका अशा जगात मोठी होते आहे जिथे पर्यावरणाची स्थिती गंभीर बनली आहे. हवामान बदल, प्रदूषण, जैवविविधतेचा ऱ्हास आणि नैसर्गिक संसाधनांची कमतरता यांसारख्या अनेक मोठ्या समस्या त्यांच्यासमोर आव्हान म्हणून उभ्या आहेत. हवामान बदल. तापमान वाढ, अनियमित पाऊस, दुष्काळ, पूर आणि समुद्राची वाढती पातळी यांसारख्या हवामान बदलांच्या गंभीर परिणामांचा सामना नवीन पिढीला करावा लागणार आहे. जीवाश्म इंधनाचा अतिवापर आणि कार्बन उत्सर्जन हे याचे मुख्य कारण आहे, ज्याला नियंत्रित करणे हे एक मोठे आव्हान आहे. प्रदूषण. हवा, पाणी आणि मातीचे प्रदूषण मानवी आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी गंभीर धोका निर्माण करत आहे. औद्योगिक कचरा, प्लास्टिकचा अतिवापर आणि रासायनिक खतांचा बेसुमार वापर यामुळे होणारे प्रदूषण नियंत्रित करणे आणि त्यावर प्रभावी उपाययोजना शोधणे हे नवीन पिढीसाठी मोठे आव्हान आहे. जैवविविधतेचा ऱ्हास आणि जंगलतोड. अनेक वनस्पती आणि प्राणी प्रजाती लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. जंगलतोड आणि नैसर्गिक अधिवासांचे नुकसान यामुळे जैवविविधतेवर गंभीर परिणाम होत आहे. या नैसर्गिक संपत्तीचे संरक्षण करणे आणि हरवलेली जैवविविधता पुन्हा मिळवणे हे एक मोठे आव्हान आहे. कचरा व्यवस्थापन. शहरांमध्ये वाढत असलेला कचरा आणि त्याचे अयोग्य व्यवस्थापन ही एक मोठी समस्या आहे. प्लास्टिक कचरा तर समुद्रापर्यंत पोहोचून जलचर प्राण्यांसाठी धोका निर्माण करत आहे. कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करणे, पुनर्वापर आणि कंपोस्ट खत निर्मितीला प्रोत्साहन देणे हे महत्त्वाचे आव्हान आहे. शाश्वत विकासाचे आव्हान. विकास आणि पर्यावरण संरक्षण यांचा समन्वय साधणे हे एक मोठे आव्हान आहे. नैसर्गिक संसाधनांचा विचारपूर्वक वापर करणे आणि भविष्यातील पिढ्यांसाठी ती जतन करणे आवश्यक आहे. बदलती जीवनशैली आणि उपभोग संस्कृती. आजची जीवनशैली मोठ्या प्रमाणात नैसर्गिक संसाधनांवर अवलंबून आहे. अनावश्यक वस्तूंचा वापर आणि अतिउपभोग पर्यावरणावर नकारात्मक परिणाम करतात. या सवयींमध्ये बदल घडवून आणणे आणि शाश्वत जीवनशैली स्वीकारणे हे एक महत्त्वाचे आव्हान आहे. जागरूकता आणि कृतीचा अभाव. अनेक लोकांमध्ये पर्यावरणाच्या समस्यांविषयी जागरूकता असली तरी त्या दृष्टीने ठोस कृती करण्याची इच्छाशक्ती कमी दिसते. केवळ चर्चा न करता प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरणे आणि इतरांनाही प्रेरित करणे हे नवीन पिढीसाठी महत्त्वाचे आव्हान आहे. निष्कर्ष: पर्यावरण क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी अनेक संधी उपलब्ध आहेत, ज्यांच्या माध्यमातून ते एक चांगले भविष्य घडवू शकतात आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी सक्रिय योगदान देऊ शकतात. मात्र याच वेळी नवीन पिढीसमोर हवामान बदल, प्रदूषण आणि जैवविविधतेचा ऱ्हास यांसारख्या अनेक मोठ्या समस्यांचे आव्हान उभे आहे. या आव्हानांचा सामना करण्यासाठी नवीन पिढीला केवळ ज्ञान आणि कौशल्ये आत्मसात करणे पुरेसे नाही, तर एक मजबूत इच्छाशक्ती, सामाजिक बांधिलकी आणि सामूहिक कृतीची गरज आहे. जर आजची तरुण पिढी या संधींचा योग्य उपयोग करून पर्यावरण रक्षणासाठी सज्ज झाली, तर नक्कीच एका सुंदर आणि सुरक्षित भविष्याची निर्मिती करता येईल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.